Latur Solapur मार्गावर बुधवारी मध्यरात्री खळबळजनक घटना घडली. कारमधून प्रवास करणाऱ्या अनमोल केवटे राहणार मंद्रुप जिल्हा सोलापूर आणि सोनाली भोसले राहणार अंत्रोळी जिल्हा सोलापूर यांच्यावर अज्ञातांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात अनमोलचा जागीच मृत्यू झाला, तर सोनाली गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेत विष्णू मामडगे यासह चौघांचा सहभाग असल्याचे समोर आला आहे. रेणापूर तालुक्यातील रहिवासी असलेल्या या सराईत गुन्हेगारांनी दारूच्या नशेत जीप चालविताना कारला कट दिल्याने वाद झाला. त्यानंतर शिवीगाळ करत अनमोलला गळ्यावर, छातीवर वार केले, तर भांडण सोडवायला आलेल्या सोनालीवरही हल्ला झाला. लातूर येथील अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या एका कार्यक्रमासाठी दोघेही गेले होते. कार्यक्रमात अनमोल आणि सोनालीने दिलखुलास आणि मनसोक्तपणे डान्स केला होता. समितीच्या कार्यक्रमात डान्स करतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. अनमोल केवटेचे मूळ गाव मंद्रुप जिल्हा सोलापूर आणि तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कार्यकर्ता असल्याचे सांगत असे. तो अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीमध्ये कार्यरत होता. त्याच्यावरती 5 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. मारामारी, खंडणी, वसुली यासारखे गुन्ह्यांची नोंद आहे. त्याला सोलापूर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलं होतं. समितीच्या लातूर मेळाव्यासाठी आलेला होता. तर जखमी सोनाली भोसले मूळगाव अंत्रोळी जिल्हा सोलापूर आहे. विवाहित आहेत. त्यांना 8 वर्षाची मुलगी आहे. मागील काही वर्षापासून समितीत कार्यरत होती. लातूर मेळाव्यासाठी अनमोल सोबत ती आली होती आणि ही भयानक घटना घडली आहे. या घटनेने सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरला आहे. आता या प्रकरणावर सखोल चौकशी पोलीस करीत आहेत.